वसमत विधानसभेचे आमदार राजूभैया नवघरे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आणि सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष गौतम दवणे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि प्राध्यापक रमेश मानवते सर, भीमराव सरकटे यांच्या प्रमुख उपस्थितीत सामाजिक न्याय विभाग पद नियुक्त करण्यात आले आहे. प्रमुख उपस्थिती म्हणून तालुका अध्यक्ष त्रिंबक कदम, विधानसभा अध्यक्ष जिजामामा हरणे, युवा जिल्हाध्यक्ष आदित्य आहेर, माजी नगरसेवक सचिन दगडू, कार्याध्यक्ष अमजद खान उर्फ नमू, माजी नगरसेवक अर्शद दादा यांची प्रमुख उपस्थिती होती. सामाजिक न्याय विभाग तालुका उपाध्यक्षपदी किरण खंदारे, सामाजिक न्याय विभाग उपाध्यक्षपदी यशवंत थोरात, उपाध्यक्षपदी रवी डोळसे, उपाध्यक्षपदी नागेश गायकवाड, सहसंघटकपदी नरेंद्र तेलगोटे या सर्वांना पद सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाप्रमुख गौतम दवणे यांनी पदनियुक्ती झालेल्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भीमराव सरकटे यांनी केले तर आभार दिलीप सोनटक्के यांनी केले. तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्राध्यापक रमेश मानवते सर यांनी करून कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न झाला.
तालुक्याच्या बॉडीच्या नियुक्त्या केल्या आणि आज आपण सामाजिक न्याय विभागाच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या नियुक्त्या केल्या. सर्वप्रथम मी आपल्या सर्वांचं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या या कुटुंबामध्ये स्वागत करतो. आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे ध्येय धोरण हे छत्रपती शिवाजी महाराज, फुले शाहू आंबेडकर यांच्या विचारसरणीनुसारच आपण सगळेजण चालणार आहोत आणि त्याच पद्धतीनं काम आपण या 4.5-5 वर्षामध्ये उभं करण्याचा प्रयत्न केलाय. तुमच्या आम्ही जे सगळेच आंबेडकरी कार्यकर्ते असू द्या, यांना सगळ्यांनाच मुख्य प्रवाहात आणण्यासाठी, कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा आणि आपला समाज सुद्धा राज्यकर्त्या समाजामध्ये गेला पाहिजे. मग तुमची लढाई जर एखादा कार्यकर्ता, एखादा नेता स्वतःच्या अंगावर घेऊन लांडगे जर करीत असला तर मग त्याच्यासोबत राहायला काय हरकत आहे का? तुम्ही ज्या ज्या ठिकाणी निवडणुकीच्या माध्यमातून असू द्या, तुमच्या कौटुंबिक वायाच्यातून असू द्या, तुमच्या काही सामाजिक कामाच्या माध्यमातून असू द्या, कोणतेही प्रश्न असू द्या, राजू नवघरे तुमच्यावर येणारा प्रत्येक वार स्वतःच्या अंगावर आधी घेण्याचा
आज या ठिकाणी वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय कार्यसम्राट आमदार राजूभाई नवघरे यांच्यावर विश्वास ठेवून वसमत शहरातील अनेक पदाधिकाऱ्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभागामध्ये प्रवेश केला आहे आणि त्यांना पदसुद्धा या वसमत विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार राजूभैया नवघरे, तालुका अध्यक्ष दिलीपरावजी सोनटक्के, शहराध्यक्ष भीमरावजी सरकारी साहेब व आमचे मार्गदर्शक प्राध्यापक रमेशरावजी मानोते सर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या नियुक्ती झालेल्या आहेत. तरी भविष्यामध्ये येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सामाजिक न्याय विभाग वसमत शहरामधील प्रत्येक वार्डामध्ये, प्रत्येक विभागामध्ये राजूभैया नवघरे यांचं कार्य हे आपण चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी वार्डामध्ये हे करावं आणि राजूभैया नवघरे यांनी केलेला विकास कामं हा सर्वात मोठा एजेंडा आहे.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, Hingoli.